महाराष्ट्रातील मच्छीमाराची कर्जास कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी बातमी ही आहे सांगली सुभाष यांनी गुरुवारी सायंकाळी पाच वाजता राहत्या घरी कर्ज येथे पहिल्या मच्छीमाराचा कर्जास कंटाळून आत्महत्या केल्याची अशी चर्चा आहे महाराष्ट्र शासनाने नुकताच मच्छी व्यवसायाचा शेतीपूरक व्यवसायामध्ये समावेश केला आहे परंतु शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक नुकसानाप्रमाणे मत्स्य शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत नाही जत तालुक्यातील पूर्व भागात पावसाने यावर्षीही दांडी मारल्याने पूर्व भागातील तलाव कोरडे झाल्याने मत्स्य व्यवसायावर मोठा परिणाम झाला असून मत्स्य संस्थांना आर्थिक नुकसाना सामोरे जावे लागत आहे सभासदांना उत्पादनाचे साधन नसल्याने सतत कर्ज काढून कुटुंब चालवावे लागते त्यातच सध्या उत्पादनाचे साधन नसल्याने जत तालुक्यातील सेवालाल मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था बिवर्गी या संस्थेचे संस्था सभासद सुभाष चापलो लमान यांनी राहत्या घरी गरजगी आहेत या मत्स्य व्यावसायिकाने कर्जास कंटाळून आत्महत्या केली आता तरी शासन मत्स्य व्यवसायाकडे लक्ष देणार का आणखी किती बळी घेणार असे जत तालुक्यातील मत्स्य व्यावसायिक उत्पादकांनी आरोप केले आहेत वडील सेवा असो ते दरवर्षी चळ असल्यामुळे दोन वर्षाला जळ आटला आहे त्यामुळे ते प्रत्येकडे काढून झाले त्यामुळे त्यांना जास्त कर्ज झाल्यामुळे त्रास होऊन त्यांनी आज पाच साडेपाच वाजता त्यांनी आत्मसिद्ध